जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम. मी Gajabhau आणि आज हा जो व्हिडिओ करतोय हा तुमची सर्वांची जबाबदारी आहे की हा व्हिडिओ सर्वांकडे शेअर झाला पाहिजे. व्हिडिओ करण्याचं कारण म्हणजे ट्विटमध्ये मी लिहितच असतो, पण व्हिडिओ करण्याचं कारण म्हणजे ट्विटमध्ये इतक्या गोष्टी मांडता येत नाही जेवढ्या एका व्हिडिओमधनं मांडता येतात. त्यामुळे जी काही इन्फॉर्मेशन मी मांडतोय ती शेअर करण्याचं काम पूर्ण सर्वांकडे करण्याचं काम करावं आणि तुम्ही तुमचं स्वतःचं या सर्व गोष्टींवर मत ब- बनवावं असं माझं मत आहे. तर काल कोल्हापूर खंडपीठातून एक निकाल आला. ते खंडफू निकाल म्हणण्यापेक्षा काही क- कोल्हापूर खंडपीठामध्ये माफीनामे सादर केले गेले ऑक्सफोर्ड पे प्रेसकडून आणि काही एक तीन चार लोकांकडून त्याच्यावर माफीनामे आले. तर ते काय होतं ते समजून घेणं फार महत्त्वाचं आहे. तर माझा पहिला इतिहास सांगतो. मी दोन हजार चारला कर्नल चित्रे नावाचे एक गृहस्थ होते, भांडारकर इन्स्टिट्यूटला, भांडारकर रोडला राहत होते. ते इन्स्टिट्यूटच्या पुढे त्यांचं घर होतं आणि ते एस एस बीची तयारी करून घ्यायचे. ते एस एस बीचे अधिकारी, मी त्यावेळेला यंग एन डी एची तयारी करत होतो, एस एस बीची तयारी करत होतो आणि त्यांच्याकडे मी तयारीला त्यावेळेला जात होतो. त्यावेळेला एस एस बीची ते इंटरव्ह्यूची तयारी करायचे. मग दुपारच्या वेळेला जानेवारी महिन्यामध्ये ते एकदम पळत आले त्यांच्या घरामध्ये आणि त्यांनी सांगितलं की भांडारकर इन्स्टिट्यूट फोडली. त्यातल्या कुठल्याच मुलाला आमच्या की कळलं नाही की ते काय सांगतायत, काय सांगण्याचा प्रयत्न करतात ते आम्हाला कळलं नाही. मग ते दोन तीन दिवसांना आम्हाला ते प्रकरण कळलं की भांडारकर इन्स्टिट्यूटमध्ये असा काही प्रकार झाला आहे की एक पुस्तक लिहिलं गेलं, त्या पुस्तकामधून छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी झाली. इतकंच सर्वांना माहिती होतं की काय लिहिलं हा कंटेंट त्यावेळेला माहिती नव्हतं आणि त्यावेळेला आम्ही लहान असल्यामुळे तर ते आम्हाला कळलं नव्हतं. त्याच्यानंतर काही दिवसामध्ये बहुलकर म्हणून एका हिस्टोरियनला पुण्यामध्ये प्रचंड मारहाण झाली. त्याच्या तोंडाला काळं फासलं गेलं, त्याला तुडवला गेला. त्याच्यानंतर मग हे सगळं सोडवण्यासाठी बाब्या पुरंदरेने राजसाहेब ठाकरेंना फोन केला. राजसाहेब ठाकरे पुण्यात आले. त्याच्यानंतर बाब्या पुरंदरे वाचला याच्यामध्ये आणि अशा सर्व काही घटना झाल्या. तर आता पहिल्यांदा पहिली गोष्ट समजून घेऊ की जेम्स लेन नावाची व्यक्ती कोण होती ज्याने ते पुस्तक लिहिलं होतं. त्याचं पुस्तक होतं Hindu Islamic Hindu King in Islamic India. तर त्यांनी ते पुस्तक लिहिताना छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल ते पुस्तक लिहिलेलं होतं. जेम्स लेन कोण? जेम्स लेन हा अमेरिकेतल्या एका मँचेस्टर म्हणून डेट्रॉईट साईडला एका स्कूलमध्ये तो रिलिजियस स्टडीचा अभ्यास करणारा एक व्यक्ती आहे. तो पुण्याला येत जात होता. त्याने इव्हन पुण्यात पण लग्नही केलं. पुण्यामध्ये त्याचे काही मजा चालायच्या, त्याच्या भरपूर चर्चा असतात. तो कुणाकडे राहायला असायचा, ह्या सर्व पेटडींनी त्याला त्याची लय बर्दास्त त्या माणसाची ठेवली आणि तो डेट्रॉईट मराठी मंडळाच्या कामातून तो महाराष्ट्रामध्ये आला होता आणि त्याचे ते सर्व काही गोष्टी घडल्या. तर त्याने ते लिहिलेलं पुस्तक होतं. त्या पुस्तकाच्या सुरुवातीला त्याने काही नावं लिहिली, त्याच्यामध्ये त्याने काही जणांचे आभार मानले. त्यात पहिल्या एक नंबरला होते भंडारकर इन्स्टिट्यूट, त्याच्यामुळे भंडारकर इन्स्टिट्यूट फोडली गेली. दोन नंबरला त्याने नाव लिहिलं होतं व्ही एल मंजू, ज्यांनी काल माफीनामा सादर केला आहे. तीन नंबरला त्याने सांगितलं की मला मराठी लिटरेचर आणि मरा महाराष्ट्रीयन कल्चर शिकण्यासाठी मला जर कोणी मदत केली असेल तर एस एस बहुलकर, त्याचं त्याने हे केलं. त्याच्यानंतर तीन नंबरला त्यांनी नाव केलं बहुलकरला मारहाण तर झालीच, बहुलकरने काल माफीनामा पण दिला आहे. आणि सुचिता परांजपे म्हणून एक जण आहेत, त्यांचंही नाव त्यांनी लिहिलं होतं. त्याच्यानंतर पुढे जे होते वाय बी दामले, रेखा दामले, भास्कर च चंदनवारकर, मीरा चंदनवारकर, ए आर कुलकर्णी, नरेंद्र वागळे, जयंत लेले, दिलीप चित्रे ह्या लोकांची त्याने नावं मांडलेली आहेत, त्यांचे त्याने आभार मानलेले आहेत. त्यातल्या या पहिल्या तीन जणांचं हे आलेलं आहे. या पुस्तकामध्ये त्याने रेफरन्सेसमध्ये वापरले हे बाबासाहेब पुरंदरांची पुस्तकं वापरलेत, बाबासाहेब पुरंदरांचे त्याने आभार मानलेत, बाबासाहेब पुरंदरांचं ते कौतुक केलेलं आहे. त्या पुस्तकामध्ये त्याने सर्वात महत्त्वाची गोष्ट काय लिहिली होती ज्याच्यामुळे शिवभक्तांचा कडेलोट झाला, तर त्याने पुस्तकामध्ये लिहिलं होतं की जिजाऊंच्या चारित्र्यावर त्यांनी संशय केले होते. ज्या ज्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला त्यावेळेला शहाजी महाराज हे महाराष्ट्रात नव्हते आणि दादोजी कोंडदेव हे छत्रपती शिवाजी महाराजांचे पिता आहेत अशा पद्धतीचं त्याने त्याच्यामध्ये मांडणी केली होती. आणि याच्यानंतर पूर्ण महाराष्ट्राचा कडेलोट झाला. हे पुस्तक पहिल्यांदा कसं माहिती झालं? हे पुस्तक माहिती व्हायचं कारण म्हणजे हे कुठलेही म्हणजे आणि त्याने ते पुस्तक लिहिलं तेही इंटरेस्टिंग आहे. ते पुस्तक लिहिल्यानंतर ते पुस्तक कुठल्या पुण्यातल्या प्रकाशनाकडून ते नाही झालं, तो अमेरिकेतला तो रा पुस्तक लिहिलं त्याने पुण्यात, पुण्यातल्या पुस्तक प्रकाशनाकडून त्याचं ते पुस्तक प्रकाशित नाही झालं. त्यांनी पुस्तक करण्याचा प्रयत्न कुठून केला, त्यांनी पुस्तक प्रकाशित करण्याचा प्रयत्न केला ऑक्सफर्डमधनं. ऑक्सफर्ड प्रेसकडून करण्याचं कारण म्हणजे त्यांनी इंग्रजांनी हे पुस्तक लिहिलं आहे आणि बघा ते इंग्रजांनी लिहिलेलं पुस्तकामध्ये इंग्रज काय म्हणतायत हे दाखवण्याचा प्रयत्न या पुण्यातल्या ह्या पेटेडी लोकांचा जास्त होता. म्हणजे मी तुम्हाला सांगू का, ह्या ज्या इन्स्टिट्यूट आहेत, भांडारकर इन्स्टिट्यूट, प्रोग्रेसिव्ह, आता ज्या प्रोग्रेसिव्हमध्ये काही किस्से घडले, ह्या पुरोगामी ब्राह्मणांनी प्रोग्रेसिव्ह मॉडर्न एज्युकेशन सोसायटी म्हणजे त्यांना आधुनिक आणि पुरोगामी शिक्षण देण्यासाठी ह्या अशा पद्धतीच्या शिक्षण संस्था, लायब्ररीज आणि शिक्षणाचं काम त्यांनी करत होते. या शिक्षण संस्थांवर हे सनातनी कसे बसले ह्याचा इतिहास फार मोठा आहे आणि त्याच्यावर आपण कधीतरी निवांतमध्ये बोलू. पण हे बसल्यानंतर या पुस्तकामध्ये ही ही गोष्ट लिहिली गेली. आता समजून घ्या की हा काय एका रात्रीत झालेला होता का? जेम्स लेन ही व्यक्ती आलेली होती, त्याला काय मराठी समजत होतं का? मराठी अजिबात समजत नव्हतं त्याला. काही भारतीय लिटरेचर किंवा भारतीय ओल्ड स्क्रिप्ट ज्या काही आपल्याकडे आहेत, बखरी बिकरी, बखर वाचायला माझ्यासारख्या माणसाला त्रास होतो, तर बखरी वाचायला तो काय बखर वाचू शकत होता का? नाही. तर त्याने कुठल्याही बखरी किंवा रिसर्च केलं नाही, त्याने सगळ्या I Q माहितींवर पुस्तक आणि त्याला त्याला बसवून फीड करून हे पुस्तकं लिहून प्रॉपगेंड्याचं हे पुस्तक त्याच्याकडनं लिहून घेतलं गेलं. त्याच्यामध्ये भरपूर विधानं आहेत, पण हे महत्त्वाचं विधान होतं. तर हे काही एका रात्रीत राहिलं का? तर प्रबोधनकार ठाकरेंनी एक पुस्तक लिहिलं आहे, जन्मतिथीचा वाद, तारखेचा वाद म्हणून एक पुस्तक लिहिलं होतं. आणि त्या पुस्तकांमध्ये त्यांनी लिहिलं आहे की पुण्यातली काही ज्योतिषी एकत्र बसायचे आणि ही दही यावेळी छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले असतील, कारण यावेळेला तारे ग्रह चांगले आहेत आणि या दिवशी झाले नसतील, अशा पद्धतीचा वाद ते कित्येक वर्ष करत राहिलेत. आणि तारखेचा आणि तिथीचा वाद हा कित्येक वर्ष होत राहिला. भरपूर पुरावे आणि भरपूर कुंडल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या असतानाही हा वाद मुद्दाम घडवून आणत राहिले गेले, कारण त्यावेळेला वेळ चांगली होती हे दाखवण्यासाठी. म्हणजे अशा कोणत्या नक्षत्र, तारे, ग्रह नव्हते, सर्वसामान्य व्यक्तींसारखेच छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले होते. पण तो प्रयत्न करण्याचा प्रयत्न हे लोक भरपूर वर्ष करत होते. आणि ही कुजबूज की बाबा हा दादोजी कोंडदेवांचा वंशज आहे असं दाखवण्याचा प्रयत्न, आणि मग त्याच्यामुळे पुतळे काढले गेले आणि ही चर्चा आणि ह्या कुजबुजी करत होते. आणि ह्या चर्चा आणि कुजबुजी या पुस्तकामध्ये आणण्याचं काम या लोकांनी केलं. हे व्हिडिओमध्ये कुणीही मांडणार नाही, हे कुणीही बोलणार नाही. का? तर भीती भरपूर जणांना आहे, कारण उद्या पानसरे होईल किंवा दाभोळकर होईल या भीतीने कुठलाही महाराष्ट्रातला हिस्टोरियन ही गोष्ट मांडणार नाही. आणि ह्या लोकांनी ह्या पुस्तकामध्ये ह्या गोष्टी सर्व लिहून घेतल्या गेल्या. तर आणि हे दाखवायचं होतं की इंग्रजांनी. आणि आता ज्या वेळेला तो सईद खान म्हणून ऑक्सफोर्ड फ्रेसचा आहे, त्याचा माफीनामा आला, त्याचा माफीनामा फिरवत आहेत. सईद खानचा याच्याशी काही संबंध नाही आहे, ते पब्लिकेशन हाऊस आहे, त्यांनी पुस्तक पण वाचलेलं नसेल, त्यांच्याकडे पुस्तक आलं, ते पुस्तक त्यांनी हे केलं, त्यांनी पब्लिश करून टाकलं. पण सईद खान यांनी त्यावेळेचे मॅनेजिंग डिरेक्टर होते, त्यांनी याचा माफीनामा मागितला, त्यांचा काही संबंध नाही. पुस्तकावर रिसर्च करणारी लोकं कोण होती? ही रिसर्च करणारी लोकं होती. बाबासाहेब पुरंदरे याचे संबंध या जेम्स लेनशी भरपूर होते. आणि या मी तुम्ही गुगल करून काढलं तर मी तुम्हाला भरपूर उल्लेख देतो की बाबा पुरंदरे, बाब्या पुरंदरे ह्या पुस्तकाचा प्रचार की किती छान पुस्तक लिहिले, किती छान पुस्तक लिहिले, त्यावेळेला हे करत होतो. सोलापूरच्या एका सभेमध्ये त्याने ह्या पुस्तकाचा उल्लेख काढला. त्यावेळेला त्याच्या नरड्यावर बसून संभाजी ब्रिगेडचे त्यावेळेचे तिथल्या कार्यकर्त्यांनी, मी त्या व्यक्तीचं नाव नाही घेत, तर त्या व्यक्तीने त्यांच्याकडून माफीनामा लिहून घेतला होता. आणि बाबासाहेब पुरंदरे, या बाबा पुरंदरेचंही त्याच्यामध्ये प्रचंड मोठं नाव आहे. आणि हे जे काही म्हणजे आजचं ही गोष्ट का महत्त्वाची आहे, कारण एक गोष्ट लक्षात घ्या, इतके दिवस त्यांनी जे काही हे केलं त्याचा हा माफीनामा आहे, त्याचं हे कबुली पत्रक आहे जे त्यांनी मांडलं, हे समजणं गरजेचं आहे. भरपूर गोष्टी आहेत, भरपूर गोष्टींवर बोलणं. हां, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ज्या वेळेला हे पुस्तक आलं त्यावेळेला महाराष्ट्र सरकारमध्ये त्यावेळेला आर आर पाटील होते गृहमंत्री. आर आर पाटलांनी त्यावेळेला या पुस्तकावर बंदी महाराष्ट्रामध्ये घातली. पटकन त्याच्यावरती पुस्तकावर माहिती बंदी घालण्यात आली. पुस्तक मिळालं नाही भरपूर जणांना. त्याच्यानंतर हे पुस्तक केंद्र सरकारने बंदी घालावी म्हणून मागणी महाराष्ट्र सरकारकडून आणि महाराष्ट्रातल्या भरपूर खासदारांनी ती केली होती. त्यावेळेला अटल बिहारी वाजपेयींचं स्टेटमेंट हे टाइम्स ऑफ इंडियामध्ये तुम्ही गुगल केल्यानंतर तुम्हाला ते आर्टिकल मिळून जाईल. टाइम्स ऑफ इंडियामध्ये आलेलं होतं की अटल बिहारी वाजपेयींनी याच्यावर बंदी घालायला नकार दिला होता. आणि अटल बिहारी वाजपेयी स्वतः म्हणाले होते की जर तुम्हाला एखाद्या पुस्तकामध्ये चुकीचं वाटतंय ना, तर तुम्हाला खरा इतिहास लिहिणारं तुम्ही पुस्तक लिहा, पण आम्ही कुठल्याही पुस्तकावर बंदी घालणार नाही. त्यांनी पुस्तकावर बंदी घालायला नकार दिला होता दोन हजार सातमध्ये. शेवटी जाऊन ज्यावेळेला सरकार बदललं त्यावेळेला ही पुस्तकं म्हणजे त्या पुस्तकावर बंदी आली. ही आज जी काही माफी त्यांनी उदयन महाराजांकडे मागितलेली आहे ती फार इम्पॉर्टंट आहे. म्हणजे त्यांनी हा दिलेला कबुलीनामा आहे की आम्ही इतकी वर्ष हे करत होतो, हे लक्षात येणं गरजेचं आहे. तर जय जिजाऊ, जय शिवराय. मी कायम सुरुवात माझ्या आयुष्यामध्ये माझी जी सुरुवात प्रत्येक व्हिडिओची, प्रत्येक दिवसाची हे जय जिजाऊने होतं. आणि जिजाऊंचा अनादर ह्या महाराष्ट्रामध्ये केला गेला हा इतिहास आहे. आणि जिजाऊंचा अनादर करण्याचं, जिजाऊंच्या चारित्र्यावर शंका घेण्याचं काम इतके दिवस ते लोक करत होते. ही पुस्तकं लिहिण्याचं धाडस त्यांनी महाराष्ट्रामध्ये केलं. आणि अनफॉर्च्युनेटली अशा विचारांची लोकं आज सत्तेमध्ये आहेत. पुण्यामध्ये असणाऱ्या भरपूर लोकांना हे माहिती असून पण या लोकांबरोबर हे लोक हातामध्ये हात घालून निवडणुका लढत आहेत. भरपूर जणांना तुम्हाला लाज वाटली पाहिजे. कदाचित तुम्ही जिंकाल, तुम्हाला मतदान होईल, पण तुम्हाला लाज वाटली पाहिजे की तुम्ही या लोकांबरोबर तुम्ही राहून निवडणुका लढताय, या लोकांबरोबर तुम्ही राहून हे ह्या सर्व गोष्टी करतायत आणि महाराष्ट्राचं किती नुकसान होतंय ह्याचा विचार करा. धन्यवाद. पुन्हा एकदा जय जिजाऊ.